अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईवर लाईव्ह आहे आणि आपला लाईव्ह म्हणजे आहे शुभरात्र, गुड नाईट आणि जेवण झालं का? आणि आपला विशेष आहे म्हणजे एक मेचा अर्थ काय आहे? तर अ, एक मेचा अर्थ काय तो तुम्हाला मी सांगणार आहे, कारण ते भरपूरच आहे अर्थ. एक मेचा म्हणजे असे मी पाच सहा अर्थ काढलेले आहे, तर तुम्ही पण त्याचा अर्थ आपण तयार करू शकता. तर अ, Marathi one man show, Marathi one man show, powerful Punekar दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आपण एक मुंबईकर आहे आणि तुम्ही पुणेकर आहे. मुंबईकर पुणेकर मिळून करूया सर्वांची धुवाधू. हम्म. तुम्ही मुंबईकर, मी पुणेकर. तर परत आपल्या आता आल्या त्या बोलतात महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, विद्युत ब्रदर्स अँड सिस्टर म्हणजे आपल्या शुभांगीताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आपला लाईव्ह म्हणजे आजचा लाईव्ह असं म्हणजे जेवण झालं का, गुड नाईट. आणि आपला आज आपला हे आहे म्हणजे एक मेचा अर्थ काय म्हणजे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जरा मला पाच ते दहा मिनिटं द्या, त्याचा तुम्हाला अर्थ सांगणार आहे मी. परत मराठ आपले काका म्हणतात नमस्कार दादा. परत आपले विद्युत ब्रदर सिस्टर म्हणतात सर्वांना नमस्कार. शुभांगी ताई तुम्हाला नमस्कार करतात आहे. तर बघा आपले दोन लाईक पण डन झाले. आता आपले एक तिसरी पायरी झाली म्हणजे ते एक लाईक डन व्हायचे. तर मला पण आता लाईक तीन चार पाच सहा असे होतात आहे. तर दोन नंतर लाईव्ह डन, दुसरा लाईव्ह डन. बघा शुभांगी ताईने आपला दुसरा लाईव्ह डन केला म्हणजे पहिला लाईव्ह डन आहे म्हणजे पुणेकर दादानी लाईक केला. धन्यवाद तुमच्या सर्वांना धन्यवाद. मोठे दादा नमस्कार करताय तुम्हाला शुभांगी ताई. तर आणि आज महाराष्ट्र दिन होता आपला, एक मे होता म्हणजे कामगार दिन. आणि कामगार दिन म्हणजे आपले सर्व कामगारांना सुट्ट्या असतात, पण आता ती थोडी थोडी प्रथा कमी झालेली आहे, कारण फक्त मोजकेच कामगारांना सुट्ट्या भेटतात. आपण जे बेरोजगार आपण लोक आहे, जे आपले खालचे आपण लोक आपल्याला जे कामाची गरज असते त्याला कोणा सुट्ट्या देत नाही. आणि त्या सुट्ट्या आपण माघारतात तर काय बोलतात, उससे अच्छा तुम घर पे बैठो, तुम्ही घरी बसा. तर आपल्या बळजबरीने आपल्या कामावर जायला लागतं मग. पण जे गव्हर्नमेंटवाले असतात त्यांना त्यांच्या हक्काची सुट्टी असते, तर त्यांना एक मे सुट्टी भेटतेच त्यांना सर्वांना गव्हर्नमेंटवाल्यांना. पण आपल्या जे आपण छोटे मोठे आपण कामगार लोक आपण आहे, वर्कर लोक आपण आहे, त्यांना आपल्याला सुट्टी भेटत नाही. तर मोठे दादा नमस्कार करतात आहे. तर मी पण आज कामावर होतो. मी आज साडेदहाला गेलो आणि मी साडेसातला सुटलो कामावर ना. फक्त आपला काय आपला अर्धा तास आपली लवकर सुट्टी झाली आणि घरी आलो, मस्त देवपूजा केली आपली मीनी. आणि मग मी बघायला कोणती लाईव्ह चालू आहे काय, तर कोणती लाईव्ह चालू नव्हते. जे लाईव्ह चालू होते मी त्यांच्या म्हणजे माझ्या लाईव्हवर होते, मी त्यांच्या लाईव्ह जात नाही. मी लाईव्ह चालू होते आपले, पण जे आपल्या लाईव्हवर आपण त्यांच्या लाईव्हवर जात नाही. आणि मी आपल्या काय काय व्हिडिओ बघितले ते छान छान. आत्ताच मी जस्ट आपले आले बघा कर्जत टू बदलापूर. आता हे पण बघा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मस्त, म्हणजे लॉंग व्हिडिओ मस्त बनवतात दोन तीन मिनिटाचे. त्यांचे व्हिडिओ पण छान आहे, ट्रेनमधले व्हिडिओ होते मस्त. आणि त्यांनी एक पण व्हिडिओ दाखवलेला कर्जत टू बदलापूर प्रवास त्यांनी दाखवलेला ट्रेनचा. तर मनोहर राऊत, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मराठी RAKESH MHETRE <laughs> zero three. मी आता मराठी वन शो बोलणार होतो तोंडातून. तर ज्याचं नाव आहे राकेश थ्री झिरो, माझं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे. मी एक मुंबईकर आहे आणि सर्वांनी एकामेकांना सपोर्ट करा आणि असं सर्व सपोर्ट असून द्या. आता बघा पुणेकर दादा पण आउटडोरला जाणार आहे आणि मी पण आउटडोरला जाणार आहे. म्हणजे मी माझ्या गावी जाणार आहे रविवारी, म्हणजे लांजाला जाणार आहे मी. तिथून नंतर माझ्या सासुरीला म्हणजे ओनीला जाणार आहे. तिथूनच वीस एक किलोमीटर लांब आहे. तर मी जितकं जितकं होणार तिथं मी गावाचे व्हिडिओ काढणार आहे. आणि माझ्या गावातले पण माझं मी तुम्हाला घर पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे मी चार ते पाच मिनिटाचा, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर नक्की तुम्हाला ते व्हिडिओ आपले आवडले तर नक्की तुम्ही त्याला कमेंट करा. आणि बघा मनोज दादा तुम्हाला नमस्कार करतात आहे. तर तुम्हाला सांगतो एक एक मेचा अर्थ काय म्हणजे, तर एक मेचा अर्थ आपले असे आपले भरपूर होऊ शकतात एक मेचे अर्थ. पण जे आता मला जे चार पाच फक्त भेटलेले आहे ते तुम्हाला सांगतो. दादा तुमचा चॅनलचे नाव आता मराठी मुंबईकर द्या. दादानो <clears throat> तुमचं आपलं आहे ते प्रेम तेवढं बरं आहे, कारण मी माझंच नाव दिलेलं आहे. मी तुम्ही बोलता ते चांगलंच आहे. तर कधी आपण दुसरा आपण चॅनल बनवला तर नक्की नाव मी देईल मुंबईकर. कारण दादानं मी पण आज विचार तोच केलेला, कारण तुमचं आणि माझं जे मन असं डोक्यातलं डोक्यातला विचार तो जुळतो. कारण मी पण आज कामावर तोच विचार करत होतो, कारण आपण एक मुंबईकर आहे. तर समजा आपण दुसरा चॅनल बनवला तर त्याला मी मुंबईकर नाव द्यायचं, मी मुंबईकर. दादाने फक्त मुंबईकर बोललंय, तर मराठी मुंबईकर बोलताय. <clears throat> आता मराठी मुंबईकर बोलताय, पण मी नाव विचार केला मी मुंबईकर आपण नाव द्या करून. कारण मग कसं होणार आहे, माझा मी विचार केला, कारण माझा जो आता जो चॅनल आहे राकेश थ्री झिरो त्याच्यावर पण जर दुर्लक्ष माझं होईल. कारण माझं एक लवबर्डचं चॅनल ऑलरेडी माझं आहे, जुनं चॅनल आहे, त्याला आता अडीच ते तीन वर्ष झालेले आहे. राकेश लवकर सेलर करून माझा चॅनल आहे, तर त्याचे माझे चांगले सबस्क्रायबर होते, ते आता फक्त सबस्क्रायबर माझे अडीचशेच आहे. तर का मी हा माझा चॅनल चालू केला नवीन, मी Rakesh Mhetre three zero, तर तो माझा चॅनल मागे राहिला, तर त्याच्यात माझं दुर्लक्ष भरपूर होत गेलं, म्हणून मी दुसऱ्या चॅनलचा विचार केला नाही आहे. तर आपण ह्याच्यावरतीच आपल्या जे आपले आपण जे ॲक्टिंग करणार आहे, आपले जे व्हिडिओ आपले येणार आहे ते सर्व मी ह्याच्यावरतीच करणार आहे. ते आपले हिंदी असू द्या, मराठी असू द्या, आपली गाणी असू द्या, कुठली पण, मी सर्व रोड ह्या चॅनल टाकणार आहे. तर अजून अजून विचार नाही केला आहे. तर आता काका आज दुका तुमच्या लाईव्ह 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 आज एकदम जबरदस्त झाला. दादांचा लाईव्ह म्हणजे काय बाबा, एकदम आबा बाबा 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 बाबा. दादा लाईव्ह म्हणजे काय, तोंडात हात पण नाही, आबा बाबा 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 असं होतं. दादा लाईव्ह कधी एक नंबर असतं. राजू दादा नमस्कार, आपले आले बघा सर्वांचे लाडके युट्यूब किंग राजू दादा. अरे एकच वादा आमचा राजू दादा, अरे एकच वादा आपला युट्यूब किंग राजू दादा सर्वांचा. राजू दादा तुमचा खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. तर वेदू दादा, वेदू दादा नमस्कार. हा असं तरी. तर काका राम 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 करता राजूबा, तुम्हाला धन्यवाद. मनोहर दादा, राजू दादा. तर बघा तुम्हाला मी एक मेचा अर्थ सांगतो. तर तुमच्या मनामध्ये पण भरपूर येईलच, कारण मला पण त्याचे चार पाच मला अर्थ समजले आहे एक मे म्हणजे काय आहे. तर जरा कुठला जरा बोला जरा, विचार तरी कुठं व्हॉट्सअप केलं मला करून तुम्ही मला व्हॉट्सअप केलं. तर एकच मिनटं जरा, तुला व्हॉट्सअप केलं गुड्डीने. हा बघा,
हो, मस्त.
तर गुड्डीला बोलून जरा.
गुड्डी,
तर तुम्हाला मी अर्थ सांगतो एक मेचा काय करून आहे. वेदूत ब्रदर्स अँड सिस्टर, ताई वेदूत
पप्पाला कुठे व्हॉट्सअप केलंय?
काय नाही केलं.
दादा नाही, मी शुभांगी ताई आहे.
पप्पा बोलले व्हॉट्सअप नको करू, फोटो
बघा आज दादांना पण त्यांनी शुभांगी ताई बोलले आहे, कारण त्या शुभांगी ताई आहे.
कुठे आहे?
मला पण कधीच वाटलेलं एक म्हणजे वेदूत म्हणजे आपलं मुलाचं नाव आहे, नंतर ताई स्वतः माझ्या लाईव्हवर आले तरी मला सांगितलं माझं नाव शुभांगी आहे. तर आबा बाबा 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 दादा बरोबर आपले निरूप
बघ काय दिसतंय ग?
ते पण एक सातारकरच आहे, एक पण सातारकरच ते पण आहे निरूपरे भाऊ.
काय पण नाही दिसत.
आणि साई पाटील म्हणताय हाय दादा नमस्कार भाऊ, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला एक मेच्या खूप खूप शुभेच्छा.
हे बघ.
राजू दादा म्हणता शुभांगी ताई नमस्कार. काय चालू आहे? आपला लाईव्ह चालू आहे, जो आपला लाईव्ह असतो लाचचा म्हणजे दहाचा. तर भाऊ तुम्ही मराठीमध्ये आपल्याला हे करा, तर मी मराठीमध्ये कमेंट वाचणार, मी इंग्लिशमध्ये कमेंट वाचणार नाही, कारण आपण एक मराठी आहे. मी जास्त बघा हिंदीमध्ये पण कमेंट कोणता आला ना तर मी जास्त वाचत नाही, फक्त एकच शब्द बोलतो. तुम्ही मराठीमध्ये करा, तुम्हाला मी त्याचं उत्तर देईल. तुम्ही इंग्लिशमध्ये केलं तर तुम्हाला मी उत्तर देणार नाही, कारण आपण एवढे. तर आपला आज एक मेचा दिवस आहे, तर तुम्ही मला मराठी कमेंट करा, तुमचे मी कमेंट छान चांगले वाचा. तुम्ही छान कमेंट दिले तरी पण ते मला कमेंट वाचता जमणार नाही. बघा यूट्यूब लाईव्ह चालू आहे बघा. तर तुम्हाला मी सांगतो एक मेचा अर्थ काय करून आहे. तर एक मे म्हणजे एकमेकांना सामावून घेणे म्हणजे बघा एक मे, एक मे म्हणजे एकमेकांना सामावून घेणे. म्हणजे बघा आज दादा आपल्याला सर्वांना सामावून घेतात आहे आणि आपण पण दादा सामावून घेतो आहे. तर दादा पण बघा आपल्याला काय दोन शब्द सांगतात, आपण त्यांचे ऐकतो. तर असं आपण एकामेकांना आपण आपली जी आता पूर्ण फॅमिली बघा, आपण एकामेकांच्या संपर्कात आपण असतो, आपण एकामेकांना सामावून घेतो, आपण त्याच्याला येतो ह्याच्याला आपण जातो. तर तो अर्थ आहे एकमेकांना सामावून घ्या. तर बघा जय महाराष्ट्र करतात आहे दादा, जय शिवराय करतात आहे. तर तर तुम्हाला एक तर तुम्हाला समजलाच, एक मे म्हणजे एकमेकांना सामावून घ्या आणि आपण एकमेकांना सामावून घ्यायचंच आहे लास्टपर्यंत. आपल्या जिथपर्यंत आपली यूट्यूबवर फॅमिली एक नंबर आहे तोपर्यंत आपण सर्वांना सामावून. राजू भाऊ तर तुम्ही बाय बाय करता, तुम्हाला मी जरा चार गोष्टी सांगणार होतो, म्हणजे तो बाकी सांगणार होतो. दुसरं आहे म्हणजे एकमेकांची काळजी घ्या. तर बघा राजूदादा बोलतात काळजी घ्या काळजी घ्या, तर ते आहे म्हणजे एकमेकांची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आपण एकमेकांची आपण काळजी घेतो आणि आपण एकमेकांची आपण काळजी घेतलीच पाहिजे. तर ते पण होतं एक मे आणि एकमेकांची काळजी घ्या. तर बघा आणि आपला तिसरा आहे एकमेकांना सामावून घ्या. तर बघा आता आपण पण आपण एकमेकांना आपण भरपूर सामावून घेतलेला आहे. आता दादा पण लाईव्ह बोलते बघा, आपल्याला वाईट कमेंट येतात तर वाईट कमेंट कोणी करू नका, पण आपण एकमेकांना आपण सामावून घेतो कारण ती आपलेच माणसं आहे जे आपल्याला वाईट कमेंट करतात, म्हणून आपण त्यांना आपण सामावून घेतो. पण ते अति करतात तर आपल्याला त्यांना सांभाळायला येत नाही. तर आपण बघा कसं आई कशी म्हणते, लहान मूल जेव्हा पाळण्यातून पाळण्यात तेव्हा तो सर्व आईचं ऐकत असतो, आणि जेव्हा मुलाचं जेव्हा पाय फुटतात ना चांगले चालायला तेव्हा तो आईच्या हद्दाच्या पार जातो. आईला त्याच्या मागे धावायला लागतं, थांब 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 करून, तेव्हा तो आईचं ऐकत नाही. तसं आहे आपलं पण आहे, म्हणून आपण एकमेकांना सामावून घेतलं पाहिजे. तर आपण सामावून आपण घेतच आहे. सर्व साई पाटील मराठीत मेसेज करा. तर बघा साई भाऊ तुम्हाला आपले पुणेकर दादा पण तुम्हाला बोलताय, मराठीमध्ये पण तुम्हाला बोलताय, तुम्ही मराठीमध्ये पुणे हे करा मेसेज. तुम्ही छान मेसेज करताय पण मी ते मेसेज वाचणार नाही. तर तुम्ही प्रयत्न चालू ठेवा, मला हे काय प्रॉब्लेम येणार नाही. मला आपले आपले तीन आर आहे, राजेश बाबा, राजू कापले आणि राकेश दादा. बघा आपले तीन आर आहे बघा, आर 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 म्हणजे विचार करा, आर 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 म्हणजे काय होतं ते. तर मस्त त्यांनी लिहिले मनोहर दादांनी. तर हा बघा काय दादा तुम्ही आपली कमेंट वाचत नाही. बघा भाऊ तुमची मी आता कमेंट वाचली. काय दादा तुम्ही माझी आपली कमेंट वाचत नाही. तुम्ही कमेंट छान लिहिली आहे पण तुम्ही मराठीमध्ये लिहिला, तुमच्या मी सर्व कमेंट वाचेल. तीन आर, थ्री इडियटमध्ये थ्री इडियट पिक्चर आहे बघा, थ्री इडियट. तसे आम्ही थ्री आर आहे. ते थ्री इडियट बघा कसे वेडे होऊन पूर्ण पिक्चरची हे करतात, कॉमेडी करतात. तसे आम्ही थ्री आहे पण आम्ही कॉमेडी करत नाही. आम्ही असे आहे बघा, असे असे हा मी आहे, हा राजू दादा आहे आमचा आणि हे आमचे पॉवर पुणेकर दादा. हे असे बघू नका, आम्ही असं झालो आणि मग हे दोन आमचे असे त्याला जॉईन झाले ना, मग डायरेक्ट आम्ही ढसतो. तर आपला आणि एक आहे मी म्हणजे एकमेकांच्या संपर्कात राहा, एकमेकांच्या संपर्कात राहा. तर आपण बघा एकमेकांची आपण काळजी घेतोच आहे, तर आपण एकमेकांच्या संपर्कात आपण राहतोच. म्हणजे तुमचे बघा लाईव्ह छान झाले, तुमचा व्हिडिओ पण छान झाला, आपण संपर्क आपण करतो आपण लाईव्हवरनं आपण, तर आपला असाच संपर्क आपला सर्वांना राहून द्या. तर दादा काय तुम्ही आपली कमेंट वाचत नाही? तुमची कमेंट मी वाचतोय भाऊ, तुम्ही कमेंट करत जावा मला मराठीमध्ये. हे तुम्ही मराठीमध्ये लिहू शकतात. दादा काय तुम्ही माझी कमेंट वाचत नाही, तर तुमच्या कमेंट ज्या पुढच्या आहेत ते मी मराठीमध्ये वाचेल. आणि दिव्यानी जाधव ब्लॉग, हाय दादा नमस्कार. आता तुम्ही ताईनो तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि तुम्हाला एक मेच्या खूप खूप शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि आपला क्लासचा आपला आहे एक मे. एक मे बघा, एक मे, एक मे म्हणजे किती त्याला अर्थ आहे, भरपूर असे तुम्ही अर्थ तुम्ही करू शकतात. मराठी दादा काय म्हणाला, तुमच्या यूट्यूब चॅनलचे नाव काय आहे? माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे RAKESH MHETRE, RAKESH MHETRE three zero करून. तर माझा लास्टचा एक आहे एक मेचा अर्थ म्हणजे एकमेकांना मदत करा. तर तो अर्थ तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, कारण आपण एकमेकांना आपण मदत करतो आणि अजून आपण मदत करत आलो आहे. मला तर मदत आहे म्हणजे माझा एक मुलगा जो मला सहकार्य करतो यूट्यूबमध्ये आणि माझे व्हिडिओ असतात अपलोड करायला. तर काकांना माहितीच आहे माझा पोरगा किती मेहनत घेतो. काका म्हणजे आपले काका आले काका, ते म्हणजे माझे पॉवरफुल पुणेकर दादा. त्याला माहिती आहे माझा मुलगा किती मेहनत घेतो, मला किती मदत करतो. आणि दुसरे म्हणजे माझे पॉवरफुल पुणेकर दादा, ते पण मला भरपूर सपोर्ट करतात, ते मला पण चांगले नॉलेज देतात. आज पण त्यांनी मला चांगलं नॉलेज दिलं मला आणि मी माझ्यामध्ये सुधारणा करतो आहे. पण बघा आपण बोलतो ना, एक कोणतरी आपला गुरु पाहिजेच, तसे माझे गुरुच आहे. आजपासून त्यांना आपण दुसरं नाव म्हणजे गुरु, आपले नाव असतात पॉवर पुणेकर दादा, पण त्यांना आपलं गुरु पण नाव त्यांना आपण त्यांना आज एक मे पासून. कारण बघा ते प्रत्येकाचे गुरु आहे, ते चांगलं मार्गदर्शन त्यांचं असतं. आज पण बघा ते मस्त भरजी झालेले, पण त्यांना मला कमेंटमध्ये लिहिता आलं नाही. आज तुम्ही छान दिसता करून आहे. बघा देवयानी ताई तुम्हाला नमस्कार करतात आहे. परत मराठी दात मराठी दात मराठी दादा काय म्हणाला, तुमचे यूट्यूब चॅनल नाव काय आहे? आपण ते झालं वाचता वाचून, नाव काय आहे? परत एक मे म्हणजे एकमेकांना मदत करा, मदत करा. तर तर हे बरोबरच आहे. बघा मी तुम्हाला काय बोललो आता, एक मेचा अर्थ म्हणजे तुम्हाला पण समजू शकतात, तुम्ही पण सांगू शकता. एक मेचा असे आज भरपूर आपले अर्थ होत. मला जे चार पाच अर्थ आज मला भेटले मी ते लिहून ठेवलेले आणि मग मी बोला त्याचा आपण तुमच्यासमोर ते त्याचा संवाद करेल. एक मेचा अर्थ काय म्हणू आहे, एक मे एक एक मे म्हणजे एकमेकांची काळजी घ्या, बरोबर आहे. मी तुम्हाला शॉर्ट पण सांगितलं, एक मे एकमेकांची काळजी घ्या. तर तुम्ही बघा कसं त्याचा पूर्ण अर्थ केला, एकमेकांना संपर्कात राहा, ते आपलं झालंच बोलणं. पण एकमेक एकमेक म्हणजे एकमेकांना सपोर्ट करा. बघा आता तुम्ही मला किती तुम्ही कमेंट छान लिहिले मराठीमध्ये, तर असं तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. मलाच नाही, आमचे जेवढे आपले यूट्यूबर आहे, आपले फॅमिली, त्यांच्या प्रत्येकाला तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. कारण बघा आपल्या ताईंच्या पण लाईव्हवरती कमेंट इंग्लिशमध्ये येतात आणि ताई त्या इंग्लिश वाचतात, तर काय होतं मग त्या मराठीचा आपला अर्थ काय राहत नाही. आपली भाषा कुठली आहे? मी मराठी, तर तुम्ही मराठीमध्ये बोला. तसेच आपले तर मग युपीवाले पण आपले, भाई साहब आप क्या कर रहे हो, मैं बैठा हूँ टाइमपास कर रहा हूँ, आपको क्या पूछने का है बोलो. मग त्याला माझा अर्थ राहणार नाही, कारण माझी सर्व यूट्यूबर फॅमिली माझी मराठी आहे. पण मी त्याला बोललो ना, भाई आपने जो लिखा है वो मराठी में लिखो, नहीं तो आप सिर्फ मेरा लाईव्ह देखो. मग तो समजून जाईल. तर ह्याला मराठी येत, हिंदी येतच नाही, येतं तरी मी वाचणार नाही हिंदी. तर दादा तुमचे टाईम काय झाले आहे? तुमच्याकडे टाईम काय झाले आहे? भाऊ आमच्याकडे टाईम आता झालेला आहे सव्वा दहा, सव्वा दहा वाजे रात्रीचे आमच्याकडे. मराठीचं man show, one man show, Marathi one man show. बघा दादा कसं लिहिलं, Marathi one man show, Marathi one man show. म्हणजे हे मराठी आहे, एकटेच आहे ते मराठी वन मॅन शो. एक मे एक एक एका एकमेकांचा आदर करा. बघा ताईनी पण छान लिहिलंय. मी तुम्हाला काय बोललो, तर एक मे एक मे आपण फक्त विचार नाही करायचा. आज आपला एक मेच आहे, पण एकमेकांना किती अर्थ जोडलेले आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे आपण. त्याचा आपण कधी आपण अर्थ केलाच नाही आपण. तर मला ते एक भेटलं चार वया मला एका वही मला एका याच्यामध्ये, तर त्यांची तुमच्यासमोर मी आज ते मांडले. आमच्याकडे साडेदहा वाजले. म्हणजे भाऊ तुम्ही परदेशामध्ये राहत असाल पण थोडं तिथं आपलं मागे पुढे आपलं चालूच असतं, म्हणून तुम्ही मला इंग्लिशमध्ये तुम्ही सर्व मला मेसेज करते. पण आपण मराठी आहे, तुम्ही पण मराठी आहे, मी पण मराठी आहे, कारण आपली मातृभाषा मराठी आहे आणि आपली जन्मभूमी पण आपली मराठीच आहे. तर माझे साडेदहा टाईम झाला आहे आमच्याकडे. बरोबर भाऊ, फक्त पंधरा मिनिटाचा फरक आहे. आणि तुम्ही असंच आपल्या एकमेकांच्या संपर्कात राहावा, एकमेकांना आपण मदत केली पाहिजे आणि एकमेकांची आपण काळजी घेतली पाहिजेच, कारण आपण एकमेकांची आपण काळजी घेतो, म्हणजे आपण संपर्कात आपण असतोच असतो. तर सर्वांनी बघा, सर्व आपले यूट्यूबर्स आपले आहे, सर्वांनी लाईव्ह चालूच असतात. फक्त आमचे तीन लाईव्ह आमचे लास्टला असतात, म्हणजे नऊ पाचला म्हणजे आपले मराठी वन मॅन शो पुणेकर दादांचा एक असतो, परत साडेनऊला आपला अजय शिल्पा ब्लॉग म्हणजे जोडी त्यांचा असतो, म्हणजे अतरंगी आवाज आहे, अतरंगी आवाज आहे म्हणजे तेच आहे, म्हणजे आपले अजय भाऊ त्यांचा चॅनल आहे. परत दहाला माझा लाईव्ह असतो RAKESH MHETRE three zero. त्यानंतर कधी कोणी केला तर केला, पण आमचं दादाने कधी केलं तर कोण नाही करत. आणि दादा म्हणता एकमेकांपुढे एक एकमेकांना पुढे न्या. बघा, बघितलं? आणि दादा एकमेकांना पुढे नेताय. ते पाचच्या स्टॉपवर आहे, आपण पुढच्या स्टॉपला पोचलो, पण आपण हे विसरतो आहे पाठी स्टॉपला कोणतरी आपला उभा राहिला आहे. मग आपण पुढच्या स्टॉपला परत जायचं का त्या स्टॉपला आपण थांबायचं, हा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. तर आपण त्या स्टॉपला थांबलं पाहिजे. तर पाठचा आपल्या ज्यांनी पुढे ढकललं त्याला पण आपल्याबरोबर येऊन द्या. म्हणून माझी युट्यूब फॅमिलीला एवढीच विनंती आहे, सर्वांनी एकमेकांना धरून चाला आणि एकमेकांना सहाय्य सहाय्य करा, तरच आपला यूट्यूब फॅमिली आपली एक नंबर राहणार आहे. आपले पाच तरी असले ना यूट्यूब फॅमिली तरी आपण पाच जण सर्वांना भरपूर झालो. हे पाच बघा आपल्याला भरपूर झाले आपले. तर अशीच आपण आपली दादांची जी आहे मूड बोलतात दादा मी मराठी वन शो, ते आपलं मजबूत ठेवायची आहे. तर तरी पण आपण कोणालाच मागे ठेवायचं नाही. बघा आज आपले दादा मागे आहे तर आपण त्याचा विचार केला पाहिजे, दादा आमचे मागे का राहिले आहे, म्हणजे आपण काळजी त्यांची घेतलीच पाहिजे. तर मला वाटतं फक्त दादाच आहे कारण ते आपल्या मागे राहिले, नाहीतर ज्यांनी ज्यांनी दादांना आज मदत केली आहे ते दादांच्या पुढे चालले, पण ते दादांना विसरत चालले आहे. मी तर बघा दादांचं माझं फक्त चार महिन्याचा फक्त संपर्क आहे. तर आम्ही असं व्हिडिओ बघायचो पण कधी आम्ही संपर्कात नव्हतो. पण त्या चार महिन्यात मी दादाकडून भरपूर शिकलेलो आहे. तुम्हाला मी खरं सांगतो, आता मी आजच टोटल मारली माझी सबस्क्रायबरची. माझे गेल्या तीस तारखेला सबस्क्रायबर म्हणजे एक तारखेला, पण मला एक तारखेला सबस्क्रायबर माझा वाढला नाही. गेल्या एप्रिल एक तारखेला मी सबस्क्रायबर बघितले माझे, तेव्हा सबस्क्रायबर सहा हजार पाचशे एकोणचाळीस होते माझे सबस्क्रायबर तेव्हा. बघा एक एप्रिलला मी सकाळी बघितलं उठून साडेसात वाजता, तेव्हा माझे सबस्क्रायबर सहा हजार पाचशे एकोणचाळीस होते. आणि आजच्या रेटला सकाळी मी जेव्हा उठलो पावणे सातला तेव्हा माझे सबस्क्रायबर किती होते तुम्ही सांगू सांगू तुम्हाला मी, आठ हजार पाचशे नव्वद माझे सबस्क्रायबर होते. आठ हजार पाचशे नव्वद सबस्क्रायबर. मला ह्या महिन्यात दोन हजार पन्नास सबस्क्रायबर मला आले, दोन हजार पन्नास. त्याचं श्रेय सर्व मराठी वन मॅन शो राजेश पवार यांना जात आहे, कारण त्यांच्यामुळे मला एवढे एका महिन्यात पहिल्यांदाच दोन हजार पन्नास मला सबस्क्रायबर आले. खरंच काकानू तुमचा खूप खूप धन्यवाद. तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठी असून द्या आणि सर्वांना असं पुढे जाऊन द्या आणि आमच्या पाठोपाठ तुम्ही या. कारण बघा काकांनी माझे सबस्क्रायबर फक्त चार चार तीनशे चारशे फक्त पाठी होते. आज काका माझ्या हजार मागे आहे, पण ते मला बरं वाटत नाही, कारण माझे गुरु माझ्या मागे राहिले तर शिष्याला ते कधी आवडणार नाही. पण गुरु कधी पण शिष्याचा भला बघतो. शिष्य माझा शिकला म्हणजे मी शिकलो. तर खरंच मित्रांनो आपण काकांना सपोर्ट केला पाहिजे. काकांचे पण तुम्ही व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ असतात आणि प्रत्येकाने काकांच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि त्यांच्या लाईव्हवर ते काय बोलतात लाईक करा. तर बघा मला भरपूर मला हे चाललं आहे. मी आता अ, मी जरा परत जरा वरती जातो. नंतर मग दा दादा लाईक सब केले आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. नंतर मराठी वन मॅन शो दादा नमस्कार तुम्हाला करताय पाटील भाऊ. नंतर परत आपले बोलतात आहे बरोबर दादा बरोबर. नंतर साई पाटील, तुम्ही यूट्यूब आहात, तुमचा चॅनल आहे का? आम्हाला सब करतो. बघा आम्ही सब करतो, असल्या सब करतो. तर राजू भाऊ तुमचा पण चॅनल यूट्यूब नक्की सांगा, तुम्हाला आम्ही सर्वजण मदत करणार, कारण आपली फॅमिलीच अशी आहे, कारण आपण एकमेकाला आपण मदत करतो आणि आपण एकमेकाला आपण मदत करत राहणार आहे. परत हो दादा माझं पण यूट्यूब चॅनल आहे, तर नक्की तुम्ही सांगा साई पाटील भाऊ, आपण नक्की तुम्हाला सर्वजण आमची यूट्यूब फॅमिली तुम्हाला मदत करेल. साई पाटील चॅनलचे नाव काय आहे बघा, तुम्हाला सर्वजण विचारत आहे, तर साई पाटील तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव सांगा. साई पाटील आहे माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव. तर भाऊ हरकत नाही, तर मी तुमचा चॅनल आता आपला लाईव्ह बंद झाला, आपण तुम्हाला हे करतो आणि नक्की तुम्हाला सबस्क्राईबर करतो आणि त्याला खाली तुमचा एक व्हिडिओ बघून तुम्ही कमेंट करतो, भाऊ तुम्हाला मी सबस्क्रायबर केलं. दीपाली दिव्यानी जाधव, मी तुमचा channel YouTube channel YouTube channel Divyani जाधवची channel YouTube channel okay. नंतर गुगल जाधवची तुमच्या पण यूट्यूब चॅनल आहे का? तर नक्की सपोर्ट करू साई दादाला. बघा मनोहर दादा बोलतात नक्की आपल्याला सपोर्ट करायचं आहे, कारण आपली यूट्यूब फॅमिली एक नंबर आहे. परत माझं पण यूट्यूब चॅनल आहे पाटील, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहेच. धन्यवाद दादा. तर मी पण आता ह्या आपल्या ताई आहे, मी त्यांना अजून सब नाही केलेलं, ताई आपल्या नवीन दिव्यानी जाधव ह्यांना मी जाऊन मी सब करणार आहे त्यांच्यापर्यंत आपलं लाईव्ह संपल्यानंतर. कारण आपण एकमेकांना आपण सहाय्य केलंच पाहिजे. म्हणून तर मी आता आता सांगितलं ना, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना सामावून घ्या, एकमेकांच्या संपर्कात राहा, तर आपल्या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या आपल्या पुन्हा संपर्कात राहायची आहे. तर साई धन्यवाद दादा, धन्यवाद. साई पाटील सब करतो तुम्हाला. बघा आमचे गुरु म्हणजे मराठी वन मॅन शो पॉवरफुल पुणेकर दादा तुम्हाला सब करतात आहे. धन्यवाद दादा सर्वांना. तर तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात, मला बरं वाटलं आणि चांगलं चांगलं छान छान कमेंट आले. साई भाऊ तुम्ही कोणत्या पण लाईव्हवर गेलात तर प्लीज तुम्हाला मी विनंती करतो, तुम्ही त्याला मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला ते छान तुम्हाला उत्तर देणार. कारण आपला एक चॅनल आहे मराठी आहे, पण आपण इंग्लिश कुठे आपण जास्त आपण बनवत नाही व्हिडिओ. आपले एखादे आपले हिंदी आपले असतात व्हिडिओ, मी नाही बोलत नाही, पण आपले इंग्लिशमध्ये नसतात. तर कोणत्या इंग्लिशमध्ये नाही आहे, एखादे आपले कोणचेच आपले व्हिडिओ तुम्हाला भेटणार कोणते ना कोणते हिंदीमध्ये, तर आपण मराठीमध्ये बोललेलं बरं आहे. तर बघा आपले आले बघा मीनाक्षी काळे ताई, नमस्कार नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. राकेश दादा काका मनापासून हात जोडून नमस्कार करतात आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. परत हो, माझे चॅनल आहे दिव्यानी जाधव ब्लॉग करून. तर ताई नक्की मी तुम्हाला तुम पण लाईव्ह आपल्या बंद तुम्हाला पण मी सब करेल आणि तुमच्या एका व्हिडिओ कमेंट करेल, ताई मी तुम्हाला लाईव्ह केलं आपले सबस्क्रायबर केला आहे करून आहे. कारण आपण एकमेकांना आपण सहाय्य केलंच पाहिजे. फक्त आता आपला एक ते दोन मिनटं आपला लाईव्ह राहणार आहे आणि आपला लाईव्ह छान झालेला आहे. कारण माझी सर्व यूट्यूबर फॅमिली आपल्या लाईव्हवर होतात, मला बरं वाटलं. आणि त्यांना मी अर्थ पण सांगितलं, एक मे म्हणजे काय, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना सं संपर्कात राहा, एकमेकांना सांभाळून घ्या, एकमेकांशी पाठीशी राहा. बघा भरपूर असं म्हणजे आपल्याला एकमेकांना भरपूर आपल्याला एकमेकांना आपण सहाय्य पण केलं पाहिजे, एकमेकांच्या संपर्कात पण राहिलं पाहिजे आपण आहे. तर हो, माझेही चॅनल आहे दिव्यानी जाधव. ताई मी कमेंट तुमचं वाटलं तर चला मला असं काहीतरी बाय करा, म्हणजे मी आता आपला लाईव्ह बंद करेल. आणि आपले तुम्ही उद्या व्हिडिओ पण बघा, आपले व्हिडिओ उद्या पण छान छान व्हिडिओ आपले आहे. पण आता आपण थोडे वेगळे आपण व्हिडिओ करतो आहे. मीनाक्षी ताई नमस्कार तुम्हाला करताय दादा. मीनाक्षी काय ताई तुम्हाला दादा बघा नमस्कार आहे. तर मीनाक्षी ताई नो, तुमचं ते आडनाव घ्यायला जरा मला बरं वाटत नाही आहे, तर माझ्या ताईंचं नाव मस्त आहे आणि ते सरनेम घ्यायला तुम्हाला बरं वाटतं. मी तुम्हाला फक्त मीनाक्षी ताई बोलेल, तर मला ते शोभत नाही नाव तुमचं घ्यायला, ते आडनाव तुमचं. तर मी फक्त तुम्हाला मीनाक्षी ताईच बोलेल, चालेल ना तुम्हाला? गुड नाईट दादा, गुड नाईट, गुड नाईट भाऊ, गुड नाईट. आपण मराठी असल्याचा अभिमान पाहिजे दादा, बरोबर आहे. म्हणून मी राजू भाऊनी बघा आपल्या साई पाटील भाऊनी आपल्या किती कमेंट केलेले इंग्लिशमध्ये, मी त्यांचं एक पण नाही वाचलं. ज्या त्यांनी मला मराठीमध्ये कमेंट करत होते तर मी ते वाचत गेलो. पण आज तुमच्याशी इंग्लिश बोललो मी तर मला सर इंग्लिश इंग्लिश येत जाल, मग माझा अर्थ राहणार नाही. धन्यवाद साई पाटील लाईव्हवर आल्याबद्दल आमच्या दादांच्या. बघा हे माझे <laughs> वडिलांसारखे आहे, माझे ते काकांसारखे आहे आणि माझे ते मोठे भावासारखे आहे. पण तरी पण ते मला कधी पण दादाच बोलतात. त्यांच्या लाईव्हवर पण तुम्ही बघा, मी त्यांच्या पंधरा वर्षांनी छोटा आहे, मी त्यांच्या चौदा ते पंधरा वर्षांनी त्यांच्या मी छोटा आहे. तरी पण ते सर्वांनाच लाडाने ते दादा बोलतात, ताई बोलतात. तर आपले ते वडीलधारी माणस माणूस आपले आहे ते. तर हो दिवाणी ताई बरोबर आहे तुमचे. बघा तर दादा लगेच कसं कमेंट केलं, बरोबर आहे तुमचे. कारण होतं आपण व्हिडिओ बनवतो, आपण व्हिडिओमध्ये आपलं होतं. तर आज मी बघा आता मी काय काय ताईंच्या लाईव्हवर असतात ते तर इंग्लिश कमेंट असतात, त्या ताई इंग्लिश कमेंट वाचत असतात. मग समजा मी आता बोललो ताई नमस्कार, हां भाऊ नमस्कार झालं, पण ते इंग्लिशचे कमेंट आहे ना, अरे वा very nice, how are you, I am home, हे असे. आणि आम्ही केलं तर ताई नमस्कार, हां नमस्कार झालं. म्हणजे आमचं मराठीचा काय अर्थ अर्थ राहिलंच नाही. पण त्या इंग्लिशचा किती अर्थ दिला, hi how are you, where you, how how do you, Your face, म्हणजे मला इंग्लिश येतच नाही, पण तुम्हाला मी थोडं बोलून दाखवतो, पण त्याला मग काय आपला अर्थ राहत नाही ना. हां, गुड नाईट, गुड नाईट ताई, गुड नाईट तुमचं गुड नाईट दादा. तर धन्यवाद. बघा ताईनी पण आपल्याला गुड नाईट केला. ताई तुम्ही मराठीमध्ये या, शुभरात्र. मराठीमध्ये शुभरात्र लिहा, आपल्याला बरं वाटेल. की बघा कसं आलं आपल्याला शुभरात्री सर्वांना. तर ताई तुम्ही पण शुभरात्र लिहा, आपल्याला बरं वाटेल. तर मी तुम्हाला सांगितलं एक म्हणजे इंग्लिशच्या भरपूर कमेंट असतात. दुसऱ्या तुम्ही लाईव्हवर जावा, ताईंच्या लाईव्ह जावा, त्यांना बघा इंग्लिशच्या लाईव्ह कमेंट असतात त्यांना. आणि बाय बघा मला आता बाय बोललेलं आहे, मी बायची वाट बघत होतो. तर मी मराठी, मी मराठी, मी मराठी आणि शुभरात्री सर्वांना. मी मराठी आणि जी मराठी. बघा आपल्या जी मराठी वर असतो ना, मी मराठी, मी जी मराठी, आपण प्रोग्राम बघतच असतो. हा बघा ताईनो, तुम्हाला राग नका येऊन देऊ, कारण आपलं चॅनल मराठी आहे, तर आपण मराठीमध्ये आपला चांगलं. शुभरात्री. तर दिव्यांताई तुम्हाला पण शुभरात्री, सर्वांना शुभरात्री माझ्याकडून. आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि उद्या तर आहे दोन तारीख, म्हणजे आपला आहे गुरुवार, म्हणजे साईबाबांचा दिवस आहे, स्वामी समर्थांचा दिवस आहे, आमच्या गुरूंचा पण दिवस आहे, म्हणजे आमचे हरिओम बापूंचा पण उद्या दिवस आहे. तर सर्वांना पण उद्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की तुम्ही माझी व्हिडिओ बघा, उद्याचे छान छान व्हिडिओ असणार आहे. आणि प्रत्येकांच्या प्लीज प्रत्येकाने तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा त्याला. आणि मेन गोष्ट तुम्ही कमेंट करा, छान तरी लिहा, तरी त्या समोरच्या आपल्या जे आपले ताई आणि भाऊ व्हिडिओ बनवतात त्यांना बरं वाटतं. तर मी बघा मी कुठल्या व्हिडिओला छान आणि सुंदर आहे, खूप सुंदर आहे मी असं लिहितो, बाकी मी काय लिहित नाही. ताई तुम्ही व्हिडिओ छान बनवला, एवढं झाले तुम्ही फक्त छान लिहिले तरी भरपूर होतं, कारण त्या ताईंना भाऊंना समजतं माझी व्हिडिओ पसंत आले करून, म्हणजे आवडले त्यांना करू नये. तर सर्वांनी असंच करा, प्रत्येकाच्या लाईव्ह जाऊन व्हिडिओ जाऊन शॉर्ट व्हिडिओ जाऊन कमेंट करा. तर बघा दादांना पण मी भाऊ पण का दादा बोलतो, पण त्याला मी कमेंट काय लिहितो, छान दादा, खूप सुंदर दादा असं करतो मी. त्याचं पूर्ण सांग नाव घेत नाही मी करून. आणि छान ताई बोलतो, छान भाऊ बोलतो मी. तर तेवढं केलं तरी भरपूर. तर चला सर्वांचं खूप स्वागत आपल्या लाईव्हवरती आल्याबद्दल आणि सर्वांना परत एक मेच्या खूप खूप शुभेच्छा आणि कामात खूप खूप शुभेच्छा. तर राम राम, जय जय महाराष्ट्र माझा, गर्ज महाराष्ट्र माझा, ही मराठी आहे दादा मी पण. चला एक फक्त कडवं बोलतोय मी आणि आपला मग लाईव्ह आपण बंद करणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर चला सर्वांचं सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. आणि चला आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. सर्वांना बाय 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 बाय, शुभरात्र शुभरात्र.